पोचलो बाबा, फायनली नदीकडे पोचलेलो आहे शेळी घेऊन. नमस्कार मित्रांनो, पंच्याहत्तर हजारचा सबस्क्रायबर टप्पा आपल्या चॅनलवर आणि एक लाख सबस्क्राईब तुमच्या त्यांनी प्रार्थना आहे मित्रांनो, कारण की तुमच्या एक लाख लवकरात लवकर करायचं, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचे आपले आणि सबस्क्राईब करायला तुमच्या आसपासच्या लोकांना लावायचं काम तुमच्या हातात आहे. त्यामुळं लवकरात लवकर करा. एक लाख सबस्क्रायबर बघण्याचं इच्छा दृढ आहे मित्रांनो माझी पण. नाही बघा, शेळी घेऊन आलेलो आहे मी इकडे नदीकडे चारायला, शेळीला चारवायला. बघा नदीकडे वातावरण कसं आहे दाखवतो. शेळी तर मस्त चारत आहे, खालती नदी आहे आणि मोठमोठी झाडं आहेत. मोठमोठी झाडं असल्यामुळे ऊन अजिबात नसणार इथं आणि एक नंबर गारवा आणि मस्त वातावरण आहे मित्रांनो इकडे. तर एक लाख सबस्क्रायबर करण्यास मदत फास्ट करा. आणि हे बघा वातावरण कसं आहे सांगा मला. गाव बघा वरती दिसतंय आणि ह्यो इकडं आपला नदी आणि शेरू शेरू आणि शेळी आणि मी आम्ही आलेलो आहे इकडं मस्तपैकी शेळी चारवायला. शेरू काय करायलायस? तर मित्रांनो हे माझं नवीन बिझनेस आहे, शेळी घेणे आणि चारवत फिरणे. तर एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करण्यासाठी तुम्हाला लाईव्हला पण येऊन सबस्क्राईब करायला लागतील आणि लाईव्हला लाईक करायला लागतील आणि आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला लागतील. त्यावरच नंतरच एक लाखाचा टप्पा पार पडणार आहे आणि आता एक लाखाचा टप्पा पार पडणं शक्यच नाही. वेळ अडकवलो इथं झाडात, इथं सोडून जायला नको, हातातच ठेवतो ते, अगोदरच विसर बळा आहे. हो बघा लाईक कसं करायचं आहे लाईव्हला मित्रांनो, स्क्रीनवर डबल क्लिक करायचं आहे, ऑटोमॅटिक लाईक होतंय. ए इकडे, ए बा इकडे बा, इकडे बा. तर मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंट करा. हो आज अचानक म्हणजे पंच्याहत्तर हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत, ते त्यामुळं जरासं लाईव्ह घ्यावं असं वाटलं मॅडम, घेतले बघा तुमच्या आशीर्वादाने. आणि इकडं नदीकडे बघा वातावरण कसं आहे आमच्याकडे, मस्त मजेशीर असते आपण.
बा शेरो शेरोकडे बा. हे बघा, सगळ्यांनी स्क्रीनवर डबल क्लिक करा आणि एक लाख सबस्क्रायबर करण्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायला पाहिजे, त्यावर त्यावरच एक लाख सबस्क्रायबर होणार आहेत. Thank you, thank you very much. अशीच साथ आणि कृपा राहू दे. ए बा बा, ही एकच झाले ते आज, त्यामुळं चा खा, काय गावतंय ते खा. बाकीच्यांनी पण स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करायला विसरू नका. आणि पंच्याहत्तर हजारचा टप्पा पार करणं हे हो कल्लू दादाला, कल्लू मामा, माझा मामा त्यो करू का? तुम्हीच करा नंबर असलं तर. आता लाईव्ह बंद करायला लागणार कारण की एकच फोन आहे. शिरू शिरो जेवला का ताई? हो करा की. मित्रांनो, सगळ्यांनी स्क्रीनवर एकदा डबल क्लिक करून लाईक करून घ्या. लाईक जेवढं करशीला तेवढं फायदा माझा आहे. म्हणजे जेवढं लाईव्हला लाईक होतील तेवढंच जास्त लोकांना लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न यूट्यूब करतोय. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही फायदा नाही. हा, माझा फायदा करणार असाल तर कोपऱ्यामध्ये सुपर चॅट, मेंबरशिप वगैरे सगळं अवेलेबल आहे, तुम्ही घेऊ शकता. आणि आजपर्यंत मी पहिल्यांदाच सांगतोय वाटतं सुपर चॅट आणि मेंबरशिप घ्या करा म्हणून, तर आजपर्यंत कोणाला सांगितलेलं नाही. स्क्रीनवर एकदा सगळ्यांनी डबल क्लिक करून घ्या.
हे बघा आरतीताई जसं कमेंट करायला लागल्यात तुम्ही पण तसं कमेंट पण करा. आज अचानक लाईव्ह घेतली का? कॉंग्रॅच्युलेशन दाजी. कॉंग्रॅच्युलेशन का दिल्यात तर आमच्या चॅनलवर पंच्याहत्तर हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यात. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून आभार आहे मित्रांनो. कल्लू दादाला फोन करू का, माझ्या मामाला फोन करू का विचारते, तुम्ही नाही मी करू का, म्हणजे माझं लाईव्ह बंद करायला लागतंय, तुम्हीच करा म्हणून सांगितलेलं म्हणून सांगते, तुम्ही नाही मी करू का म्हणून ओके म्हणतात. तर तसं तुम्ही सुद्धा कमेंट करा मित्रांनो, एकामेकाशी संपर्क करा, संवाद साधा. एकच मिनिट, शेळीला जरा काय तर सगळं वरती आहे उंच, खालती सापडण्यासारखं करतो. होय बा, होय
जय श्री राम, जय श्री राम,
कल्लू मामाचा फोन आला बघा इकडे. लाईव्हला आहे रे दादा, कॉल करू नकोस, लाईव्ह कट करायला लागते.
जय श्री राम.
बा बा, तिने फोन करायला लागलाय मला, तुम्ही फोन करायला सांगितलंय. कल्लू मामा नमस्कार, आला बघा ताई कल्लू मामा. अरे अरे बा, आरती ताईच घेऊन आल्या तर कल्लू मामा तुला लाईव्ह. बा नाही योगला नाही नऊन नाही की ना घ्यायची ना तर सगळ्यांनी स्क्रीनवर एकदा डबल क्लिक करा, जादू बघा लाईक होतंय कसं पटाटा. बघा दोन लाईक झाल्यावर लगेच चौदावर संख्या गेली बघा, सहा वरनं डायरेक्ट चौदावर. त्यामुळे सांगतोय सगळ्यांनी स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करून घ्या. काय माझा जास्त फायदा नाही लाईक केल्यानं, नुसतं मला एवढाच फायदा होतोय की भरपूर लोकांपर्यंत मी नवीन नवीन लोकांपर्यंत पोचू शकतोय. तर त्यासाठी लाईव्हला लाईक करत जावा मित्रांनो. आणि आपले व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक तुम्ही करतायच, त्यात काय वाद नाही. ए जा की खा जा, ते खा जा की खाली जा, खा जा.
पंच्याहत्तर हजार यूट्यूबवर सबस्क्रायबर पार करणं हे छोटं मोठं गोष्ट नाही आणि माझ्यासाठी ते तुम्ही साध्य करून दाखवलं आहे. असंच एक लाखाचा टप्पा पार पडू दे. आपल्याला पण यूट्यूबकडनं सिल्वर प्ले बटन घ्यायची इच्छा जास्तच आहे. चला पुढे जाऊया. इथं चारणा झालंय, त्याला पिल्लांची ओढ लागलेली आहे. हळूहळू हळूहळू हळूहळू. तर याला चारण्यासाठी इथं काय नाही. हे बघा यांचं जोरात चर्चा चालू आहे बघा. नमस्कार दादा, आरतीताई बोला हो माय, जेवला का तुम्ही? कल्लू दादा जेवण झाले. ग्रुपवर मेसेज केली का आरती? आरतीताईला मामा विचारतात, दोन्ही दोघं पण ओळखीचे आहेत. कल्लू दादा मी आता ऑफिसला आहे. आरतीताई ऑफिसमध्ये आहेत, तर ऑफिसमधनं लाईव्ह बघा. आरतीजी ग्रुपवर मेसेज केलीस का? हो चालले आरतीजी, मी नाही केला मेसेज ग्रुपवर दादा, तुम्ही करा आता, मी करतो ग्रुपवर मेसेज मग. आरतीजी ओके, आरतीताई ओके, thank you. असंच साथ असू दे, सपोर्ट असू दे. मित्रांनो तुम्ही पण सगळ्यांनी स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करा. जेवढं लाईक करशील तेवढं लाईव्ह छान होते मित्रांनो, कारण की भरपूर नवीन नवीन लोकं जोडतात, त्यामुळेच सांगतोय लाईव्हला लाईक करा म्हणून, बाकीचं काय नाही. हां, तुम्हाला बाकीचं मला मदत करायचं असेल तर कोपऱ्यामध्ये सुपर चॅट आहे, मेंबरशिप आहे, तुम्ही मेंबरशिप घेऊ शकता किंवा सुपर चॅट करू शकता, त्याद्वारे मला तुम्ही मदत करू शकता. Thank you मामा, सांगितल्याबद्दल आभार आहे. थांबा जरा ह्या बकऱ्याला सोडवून घेतो. थांब, तुला सोडल्यावर तू चरणा झालास, एकटा पडलायस नाही माहिती आहे मला पण. चल आता तसं हो, सर्वांनी स्टेटस ठेवा माझे व्हिडिओज आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. एक लाखचा टप्पा लवकर पार होऊ दे, नंतरचा ते पुढचा पुढं बघूया आपण. खरे एक लाख झालं तर माझ्या मनाला एवढं समाधान भेटेल, लय म्हणजे लय समाधान भेटेल. तर तुम तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न आमचा चालूच असतोय आणि आम्ही दुसऱ्यांचा व्हिडिओ जास्तीत जास्त कॉपी करून तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करत नाही. आम्ही स्वतः नवीन आयडिया क्रिएट करून जास्तीत जास्त आमच्या ओन आयडिया आणि चांगल्या फॅमिली बघण्यासारख्या आणि फॅमिलीला आनंद भेटण्यासारख्या आयडिया आम्ही शोधत असतोय आणि त्यातनंच तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न करत असतोय. त्यामुळं आम्ही नवीन आहे, नवीन लोकांना पण मार्केटमध्ये नवीन काहीतरी घेण्यासाठी मदत करा. हिंगा येलता का हो मेला इले. मित्रांनो, हे बघा, बाकीचं काही नाही करायचं आहे तुम्हाला. स्क्रीनवर डबल क्लिक करायचं आहे, लाईक होतंय. कलू मामा सांग जरा सगळ्यांना समजावून, शेअर करून सोडा. आरतीजी N R S comedy, thank you Kalu मामा. ताई शेअर करणार सोडा. तुम्ही एक काम करा, स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करायला सांगा. कल्लू मामा सुपर चॅट केलेला आहेत, धन्यवाद कल्लू मामा. काय thank you आरतीताई, welcome. अशीच साथ असू दे. तू काय खाणार का नाहीस रे? काय असं फिरणार नुसतं one one one. Thank you thank you. आणि लाईव्ह आपण जास्त कधी गेलेलं नाही, घेतलेलं नाही ताई, तुम्हाला माहीत आहे. त्यामुळं आपल्याला पण लाईव्हमध्ये काय बोलायचं काय नाही जास्त कळत नाही. तर दादा काय काम करायलेत बघूया, चला शेतामध्ये. इकडे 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 दादा वहिनी शेतामध्ये निवांत पोरांना घेऊनच आलेला आहेत बघा. मज्जा बघा कसं चालू आहे.
ए मार मार काय काय तो जेवण आणलेलं आहे वहिनीने. दादा पाणी सोडलेलं आहे इकडं, तर जेवण चालू आहे आता. चिन्ह इकडं थांबला बघा लांब त्या लांब. तर मित्रांनो प्लीज सगळ्यांनी लाईक करा. लाईक कसं करायचं आहे तर स्क्रीनवर डबल क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जमलं तर सुपर चॅट, सुपर स्टिकर आणि मेंबरशिप घेऊ शकता. आजपर्यंत कोणाला बोललो नव्हतो मी सुपर चॅट, सुपर स्टिकर आणि मेंबरशिप घ्या, तर आज तुमच्यापाशी मी बोललेलो आहे. तर जमलं तर करा. पहिल्यांदा माझ्या चॅनलवर सुपर स्टिकर हा माझ्या मामाचा आलेला आहे. जय महाराष्ट्र करा, कष्ट करत आहे, राहा बेस्ट आणि लाईव्हला लाईक करा फास्ट भावना आणि बहिणीनो, ही आग्रहाची विनंती आरतीताईंनी सांगितलेला आहे. ओके आरतीताई, बाय बाय. अशी साथ शेवटपर्यंत असू दे. रामा दादा सुपर स्टिकर केलोय. ओके मामा, आता संध्याकाळी बघूया, नाहीतर दुपारचं वेळ कसं आहे मला पण भेटणार नाही व्यवस्थित, तुम्हाला पण भेटणार नाही, कामात असणार. त्यामुळे संध्याकाळचं एक टायमिंग फिक्स करूया आपण, घरी जाऊन बोलूया. ए तुला हे आवडते का बरे, हे खा बघूया. मग हे तर घालतो, आवडते खाते. तुला काय घेऊन जायचं आता पाला. दत्ता दादा welcome welcome. आरतीताई गेले वाटतं, तुम्ही आला आणि आरतीताई गेले बघा. लाईव्हला लाईक करा आधी, आणखीन लोक जोडू देत. माझ्या शेळीला ह्यो पाला आवडा लागलाय, पाला मोडून टाकतो. नमस्कार नमस्कार दत्ता भाऊ, कसा आहे, बरा आहे का? खा रे खा. रामा दादा नमस्कार म्हणते दत्ता दादा. मी बोललो म्हणून बरं राहू नका हो, जीवनामध्ये आनंदी राहणं हाच सगळ्यात मोठा स्वर्ग सुख आहे.
एक लाख सबस्क्रायबर जेवढं फास्ट होईल तेवढं मला मनाला शांती मिळणार आहे आणि समाधान वाटणार आहे. त्यामुळे एक लाख सबस्क्रायबर करण्याचं काम तुम्ही सर्वांनी मिळून हाती घ्या. पंच्याहत्तर हजारचा टप्पा जसं पार केला आहे तसं एक लाखाचा टप्पा लवकरात लवकर पार करा. कल्लू मामा आम्ही घरी बोलूया, तुम्ही संध्याकाळचं एक टाईम फिक्स करा लाईव्हला म्हणतात मामा. तर मामा आम्ही घरी बोलूया, संध्याकाळी फोन करतो, ये बघूया आपण कुठलं टायमिंग वेळ व्यवस्थित भेटते त्यावेळेला घेऊया आपण लाईव्ह. रोज डेली चालू करूया. आणि मध्ये मध्ये काय तर कॉमेडी आयडिया सुचले तर त्यातच बोलण्यासाठी तुझ्या बहिणाबाईला पण सांगूया. दत्ता दादा जेवला काय? शेरो तिथं काय करायला आहेस? हा ये इकडे. कुठं आहे तू? आपला शेरू. शेरू असला की आपण कुठं बी जातोय निवांत बिंदास. ए इकडे ये रे. चला मित्रांनो, एकोणीस जण आहे लाईव्हला, तर प्लीज टाका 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 लाईक करा स्क्रीनवर डबल क्लिक करून. लाईक केल्यानं काय होतंय तर भरपूर लोक जोड जोडली जातात लाईक केल्यानं. जेवढं लाईक होतील तेवढं लाईव्हला मजा येतोय लाईव्ह घेण्यासाठी. आणि हे बघा दत्ता भाऊ, आरतीताई, कल्लू मामा जसं कमेंट करत आहेत, तुम्ही कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय लाईव्ह घेण्यात काय मजा नाही असं वाटतंय मला. दत्ता दादा कुठे आहे म्हणून विचारतात. मी शेळी घेऊन आलोय नदीकडे चारवायला, हे बघा. आणि ते बेल्ट हे यूट्यूबचं सगळं काम शिकताना आणि यूट्यूबवर व्हिडिओ बनवताना वगैरे असं आम्ही मोठमोठे अगोदर व्हिडिओ बनवत होतो, लॉंग व्हिडिओज, कॉमेडी मोठी व्हिडिओ बनवत होतो, अर्धा तास एक तासाचे. त्यावेळेला असंच एका ठिकाणी जरा लोंबकळायचं सीन होतं, तिथं लोंबकळायला जाऊन हात थोडंसं लचकलं, इथनं सरकून मसल स्लिप झालेला आहे, डिस्क स्लिप झालेला आहे सगळं. त्यामुळे बेल्ट घालायला लावले डॉक्टरांनी.
बघा नदी कसं आहे आणि नदीला पाणी बघा किती मस्त आहे. आणि आमच्या नदीत कुठनं तर मगर आलेला आहे, त्यामुळे विहिरीत सॉरी नदीत आंघोळ करायचं बंद झालेलं आहे यावर्षी. शेरू चल, ह्यो पाला खातोय शेळी, असं पाला न्यायला बरं. तर आता काय खाते बघूया. कल्लू मामा आत्याचा मुलगा आमच्या सख्खा मामाचा आहे देऊ. हा ऊन लागा लागलं बघा इकडं थोडस. आता डोक्यावर सूर्य आल्यामुळं सावळी भेटत नाही, ऊन लागा लागले बघा जोरात. तर सगळ्यांनी स्टेटसला ठेवून आपले व्हिडिओज Viral होण्यास मदत करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा स्वतःहून, कारण की एक लाख सबस्क्रायबरचा टप्पा हा आपल्याला लवकर पार करायचा आहे. एखादा व्हिडिओ Viral झालं तर एक लाख बघता बघता होतात, तर एखादा व्हिडिओ Viral करण्यास तुमचं सर्वांचं हातभार असू दे. काय करायला आता दत्ता दादा तुम्ही? मित्रांनो सगळ्यांनी स्क्रीनवर एकदा डबल क्लिक करा. डबल क्लिक केला तर काय होतंय, लाईक होतंय. एक लाईव्हला लाईक झालं नाही, एक एका लाईव्हनं कमीत कमी दहा लोकांना माझा हा लाईव्ह दाखवण्याचा यूट्यूब प्रयत्न करतोय. मग त्या दहामध्ये एक दोन तर लाईक केलेत तर परत दहा बारा दहा बारा असं असं करत करत जास्ती लोकांपर्यंत आपण एका लाईव्हला पोचू शकतोय. बाकीचं काय नाही. हां, तुम्हाला मला जर फार मदत करायचं असेल तर सुपर चॅट, सुपर स्टिकर आणि मेंबरशिप अवेलेबल आहे आमच्या चॅनलवर, घेऊ शकता. सुपर चॅट करू शकता, मेंबरशिप घेऊ शकता आणि मदत करू शकता. आणि मी आजपर्यंत कोणाकडे सुपर चॅट, मेंबरशिप, सुपर स्टिकरचं मागणी केलं नव्हतं. खरं आज थोडं गरज आहे म्हणून सांगत आहे, पहिल्यांदाच केला तर भारी होईल. हा बघा इकडे सावळ्या मस्तपैकी बसतो जरा थोडा वेळ.
हे बघा, असं स्क्रीनवर डबल क्लिक केला, कसं असं स्क्रीनवर डबल क्लिक केला तर ऑटोमॅटिक लाईक होतंय आणि भरपूर लोकांपर्यंत लाईव्ह पोचू शकतोय. आणि आपण एक फिक्स टायमिंग करूया संध्याकाळचं आणि डेली लाईव्ह घ्यायला चालू करूया. आता आता काम जोरात करायला पाहिजे. एक लाख सबस्क्रायबर करून आपल्याला थांबायचं नाही, आपल्याला काहीतरी मोठं करायचं आहे, पिक्चर पिक्चर बनवायचं आहे आपल्याला स्वतःच्या. आपले जे कष्ट झालेले आहे, आपण ज्या परिस्थितीतनं वर आलोय त्या सगळ्यांच्यावर एक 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 पिक्चर बनवून आपण दाखवायचं आहे, आता जगापुढं मांडायचं आहे आपल्या गाथा. थांबायचं नाही आपण आता कुठं. त्यामुळं तुमचा सपोर्ट आणि साथ असाच पाहिजे शेवटपर्यंत. तर विधी तिथं विहिरीवर पोरं भरपूर आल्यात, नाचायला लागल्यात, उड्या मारून मारून आंघोळ करायला लागल्यात, दाखवलो मी. खरं आता मी लय लांब आहे. ए इकडे चल रे, इकडे चल, तुला खायला काय दुसरं नाहीच होय रे. चल शर्या पुढे चल, तू तुला भ्या लागलंय ते. मामा म्हणतात बघा सीसीवर नऊ जण आहेत, खाली या, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो म्हणून. करा लाईक करा, खाली या. हा तुम्हाला शक्य झालं तर super sticker, super chat, membership करू शकता. आणि खरं सांगायचं म्हटलं मामाच पहिल्यांदा सुपर स्टिकर केलेला आहे माझ्या चॅनलवर. चेहऱ्या तुला भ्या लागले म्हणतोय तर. हा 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 परवा एक व्हिडिओ टाकलोय, पाहिला असणार तुम्ही. हे बघा, ह्या स्पॉटला मोठमोठी मगरी, मगरीपेक्षा मोठमोठी मासं वरती खेळत होती. त्याचा व्हिडिओ टाकलोय युट्यूबवर, कोण कोण बघायला नाही जाऊन बघा. लाकडं तोडला, लाकडं तोडायला आलेलं वगैरे सगळं दाखवलंय त्याच्यामध्ये. इकडं तुला खाण्यासारखं काय नाही वाटतं रे. तर सगळ्यांनी जाऊन व्हिडिओ बघा, खरोखर छान झालेला आहे व्हिडिओ. असं कमेंट पण आलेला आहे मस्त व्हिडिओ म्हणून, तुम्ही पण जाऊन बघा एकदा. तुला काय खायला आवडते रे? तुम्ही लाईव्ह चालू करा, सगळे आपोआप होऊन जाते दादा. ओके मामा, thank you. आता तुम्ही सगळ्यांनी एक काम करा, किती वाजता लाईव्ह घ्यायचं ते माझ्या व्हिडिओवर येऊन कमेंट करा. मग बघूया सगळी सगळी कोणाचं जास्त टायमिंग मॅच होते, मग त्या टायमिंगला आपण लाईव्ह घ्यायला सुरुवात करूया. बारकी बारकी मासं उड्या मारायला चालू केल्यात बघा नदीत, उन्हात मस्त त्यांना पण मजा येते.
लाईव्हला लाईक करा, लाईक करा. जेवढं लाईक करशील तेवढं लोकांच्यापर्यंत पोहोचतो मी आणि एक लाख सबस्क्रायबर करायला मदत होईल लवकरात लवकर. आपल्याला बटन घ्यायचं आहे, बटन, सिल्वर प्ले बटन. त्यासाठी तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायला लागतंय. बघा, परवा ह्याच झाडात चढलेलो आणि ह्याच झाडात मस्तपैकी थांबून एक फोटो घेतलाय बघा. ह्याच झाडातला देव जबरदस्त फोटो आलाय देव. हां, आणि अजून इंस्टाग्रामवर आमच्या कोण कोण फॉलो कराय नाही, इंस्टाग्रामवर या, फॉलो करा. इंस्टाग्रामवर पण सुद्धा प्रतिसाद भरपूर मोठ्या प्रमाणात भेटत आहे आणि काहीच दिवसात म्हणजे एकाच महिन्यात बरोबर आपले नऊ हजारच्या आसपास सब फॉलोअर झालेले आहेत इंस्टाग्रामवरती. आणि इंस्टाग्रामवरती कमेंटसुद्धा छान छान आहेत. भरपूर लोकांचा भरपूर वेगवेगळ्या प्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीनं सपोर्ट भेटत आहे. तुम्हीसुद्धा या इंस्टाग्रामवर आणि यूट्यूबसारखंच इंस्टाग्रामवर सुद्धा प्रेम द्या आणि उंचावण्यास मदत करा. शेतकऱ्याच्या पोरानं काहीतर करून दाखवा लागले, त्याला साथ देण्याचं काम तुमचं आहे मित्रांनो. काय करायचं नाही हो, लाईकला लाईव्हला आलो का नाही एक लाईक करायचं आहे फक्त. स्क्रीनवर डबल क्लिक करायचं, एक दोन तीन मिनटं तुमचा वेळ मला द्यायचं. माझ्या लाईव्हवर असणारा परिसर दाखवतोय तो परिसर बघायचा किंवा मी काहीतरी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय ते ऐकायचं. दोन तीन मिनटं वेळ द्यायचं लाईव्हला आणि एक लाईक करून जायचं. बाकीचं काय, तुम्ही माझा अर्ध्या तास लाईव्हला या, एक तास लाईव्हला या असं नाही. तुम्हाला जास्तच मदत करायचं असेल तर एकच काम करायचं की आपल्या सुपर चाट, सुपर स्टिकर आणि मेंबरशिप अवेलेबल आहे आपल्या चॅनलवर, ते घेऊन तुम्ही जास्त मदत करू शकता. त्याच्या व्यतिरिक्त काहीही नाही. तर चला लाईव्ह बंद करूया, कारण की शेळीला कुठं तर चांगल्या ठिकाणी घेऊन जाऊन चारवतो. कलू मामा बाय बाय, भेटूया आता रोज संध्याकाळी लाईव्हला. टायमिंग सांगतो तुम्हाला आज संध्याकाळी लाईव्ह घेऊन. Bye bye.